ब्रेक नंतर पुन्हा एकदा स्वागत. चिंचवड विधानसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार राहुल कलाटे यांच्यासाठी जयंत पाटील मैदानात उतरलेले आहेत. महाविकास आघाडी सत्तेत आल्यास प्राधिकरणातील घरांच्या मालकीचा प्रश्न मार्गी लावणार असं आश्वासन राहुल कलाटे यांनी दिलंय.
आणि बिजलीनगर, शिवनगरी, वाकडचा भाग, थेरगावचा भाग इलिगल बांधकामावर किती आमदार खासदार झाले आपल्या शहरात, परंतु प्रत्येक इलेक्शनला तो मुद्दा निघतो. तुम्ही प्राधिकरण पी एम आर डी एत मर्ज केलं. प्राधिकरण पी एम आर डी एत मर्ज करत असताना ज्या पेटा आहेत, जी घरं बांधली गेलेली आहेत, ती महापालिकेकडे वर्ग केली, परंतु आजपर्यंत त्या घरांमध्ये राहणाऱ्या त्या लोकांच्या नावावरती घरं झालेली नाहीयेत. साहेब, पहिले ह्या गोष्टीला प्राधान्य द्यावं लागेल की जवळजवळ लाख दीड लाख लोक त्या घरांमध्ये राहतात आणि त्यांना त्यांच्या घराची मालकी ही द्यावी लागेल. महा-, महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर जयंत पाटील साहेबांकडे पहिले आमची ही मागणी असेल की त्या लोकांना त्यांची घरं नावावर करून द्या.
या निवडणुकीत राहुल कलाटेंसारखा एक उमदा नेता महाराष्ट्राच्या विधानसभेत गेला तर मला खात्री आहे की त्यांना या महापालिकेचा अनुभव असल्यामुळं या शहरातल्या सगळ्या प्रश्नांना, नुसत्या चिंचवडच्याच नाही तर भोसरी, पिंपरी या भागातल्याही नागरी समस्यांना वाचा फोडण्याचं काम राहुल कलाटे महाराष्ट्राच्या विधानसभेत करू शकतील.